नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. गृहिणींनो, नेहमी थकल्यासारखं वाटत असेल तर हे दहा उपाय जरूर करा. मी आजच्या या व्लॉ व्लॉगमध्ये आपल्या खास गृहिणींसाठी, माझ्या मैत्रिणींसाठी असे काही दहा उपाय सांगणार आहे. घर सांभाळताना आपण सगळ्यांची काळजी घेतो, पण स्वतःकडे मात्र लक्ष द्यायला विसरतो आणि म्हणूनच कधी कधी वाटतं मी इतकी थकते का? आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा दहा मोठ्या आणि प्रभावी गोष्टी ज्या तुमच्या थकवा कमी करतील आणि तुम्हाला पुन्हा मजबूत बनवतील. थकवा फक्त कामामुळे नसतो, तो मानसिक ताण, चिंता आणि अपेक्षांमुळेही असतो. म्हणून स्वतःला विचारा, मी का थकते? फक्त पंधरा ते वीस मिनिटं हा वेळ तुमच्या मनाला आणि रिचार्ज करतो. सकाळी उठल्यावर आजचं काम ठरवा, त्यामुळे गोंधळ आणि ताण कमी होतो. कुटुंबात प्रत्येकाची जबाबदारी असते. तुम्ही सगळे एकटीने करत राहिलात तरच थकवा येतो. तुम्ही खूप काम करता म्हणून तुमचं शरीर स्ट्रॉंग स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. पोषणयुक्त आहार घ्या. कोणी तुमचं कौतुक करेल याची वाट बघू नका. आरशात बघा आणि स्वतःला सांगा, मी खूप छान काम करते. पुरेशी झोप मिळाली तर थकवा निम्मा होतो. रात्री स्वतःला आराम द्या. गाणं, वाचन, भजन, योगा यातून तुमचं मन फ्रेश राहतं. घर परफेक्ट असण्यापेक्षा तुम्ही हेल्दी आणि हॅप्पी असणं जास्त महत्त्वाचं आहे, कारण गृहिणी आनंदी असेल तरच घर आनंदी राहतं. मैत्रिणींनो, तुमचा थकवा तुमच्या मेहनतीचा पुरावा आहे, पण स्वतःची काळजी घेतली तरच तुम्ही मजबूत राहू शकता. आजपासून हे दहा उपाय तुमच्या आयुष्यात आणा आणि स्वतःला पुन्हा आनंदी बनवा. गृहिणीला आळस येतो असं आपण म्हणतो, पण खरं तर तो आळस नसतो, तो असतो थकवा. रोजची कामं, जबाबदाऱ्या, कधीच न संपणारं रुटीन यामुळे यामुळे शरीर आणि मन दोन्ही दमून जातं. दररोज तीच कामं, स्वयंपाक, साफसफाई, भांडी, कपडे यामुळे कंटाळा येतो आणि तोच आळस वाटतो. आपण कितीही काम केलं तर जर कोणी कौतुक केलं नाही तर मन खचतं, तेव्हा काम करायची इच्छा कमी होते आणि तोच आळस वाटतो. कधी कधी आळसाचं कारण व्हिटॅमिन कमी असणं, झोप कमी असणं किंवा स्ट्रेस असणं हे देखील असू शकतं. घरासाठी सतत काम करत राहिलं की आपण स्वतःलाच विसरतो, मन थकतं आणि काम करायची एनर्जी राहत नाही. दररोज थोडा मी टाईम ठेवा. सगळं एकदम न करता थोडं थोडं करा. कुटुंब तुमचं आहे, तुम्ही एकटी नाही. आरोग्य चांगलं असेल तर एनर्जी चांगली राहते. आरशात बघा आणि सांगा, मी स्ट्रॉंग आहे. यामुळे मन रिफ्रेश होतं. मैत्रिणींनो, गृहिणी आळशी नसते, ती फक्त खूप काम करून थकलेली असते. तुम्ही घरासाठी जे करता ते खूप मोठं आहे, म्हणून स्वतःला दोष देऊ नका. स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःवर प्रेम करा.
सकाळपासून रात्रीपर्यंत कामांची यादी खूप मोठी असते, म्हणून काम छोट्या छोट्या भागात विभाग विभाजन करा. उदाहरणार्थ सकाळी स्वयंपाक, थोड्या वेळाने भांडी प्लस कपडे, संध्याकाळी साफसफाई. यामुळे थकवा आणि आळस दोन्ही कामं कमी होतात. तुम्ही मन मशीन नाही. दररोज वीस तीस मिनिटं स्वतःसाठी ठेवा. तो वेळ चहा पिणं, भजन ऐकणं किंवा शांत बसणं. हा छोटा ब्रेक तुमचं मन आणि शरीर रिचार्ज करेल. अनेक वेळा आळसाचं कारण असतं शरीरात एनर्जी कमी असणं. दूध, सुकामेवा, फळं, हिरव्या भाज्या हे तुमचं शरीर स्ट्रॉंग ठेवतात. आज मी हे काम आनंदे आनंदाने करणार असं स्वतःला सांगा. पॉझिटिव्ह विचार असतील तर आळस आपोआप कमी होतो. तुम्ही एकटी नाही, मुलं, नवरा सगळ्यांची मदत केली तर तुमचा ताण कमी होईल. प्रत्येकाला छोट्या छोट्या कामांमध्ये विभाजन करून द्या. हलका व्यायाम केल्याने शरीर ॲक्टिव्ह राहतं आणि आळस कमी होतो. दररोज तेच काम केल्याने कंटाळा येतो. कधी वेगळी रेसिपी बनवा, कधी घर सजवा, कधी भजन ऐका. यामुळे कामात इंटरेस्ट येतो. आज मी खूप छान काम केलं हे स्वतःलाच सांगा. तुम्हीच तुमची ताकद आहात. रात्री सहा ते सात तास झोप घेतली तर दुसऱ्या दिवशी आळस येत नाही. तुम्ही खुश असाल तरच खुश घर खुश राहील. म्हणून स्वतःची काळजी घेणं सगळ्यात महत्त्वाचं. मैत्रिणींनो, आळस हा तुमचा शत्रू नाही, तो तुमच्या थकव्याचा संकेत आहे. तुमची काळजी घ्या, स्वतःला जपा आणि स्वतःचं आयुष्य आनंदाने जगा. तर मैत्रिणींनो, हा video तुम्हाला कसा वाटतोय, थोडासा रिलेटेबल वाटत असेल तर नक्कीच मला कमेंट करा. आणि जर आपल्याला कामाचा खूप जास्त कंटाळा येत असेल, रोजचे कामं खूपच कंटाळवाणे वाटत असेल तर आपण टू do list करायला शिकू शकतो. टू do लिस्टमध्ये काय करायचं आहे, आपल्याला एखादी डायरी तयार करायची आहे आणि त्यामध्ये उद्या आपले जे महत्त्वाचे कामं आहेत ते सगळ्यात अगोदर लिहायचे, त्यापेक्षा कमी महत्त्वाचे नेक्स्ट दो दोन नंबरला आणि थोडे कमी महत्त्वाचे तीन नंबरला, असं आपल्याला कामांचं विभाजन करायचं आहे. आणि ते काम केल्यानंतर जे काम झालं आहे त्यावरती टिकमार करायची आहे. कधी तुम्हालाही असं वाटतं का, इतर बाया इतकं पटकन काम करतात आणि मला मात्र सगळं स्लो वाटतं? आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. आपण नेहमी स्वतःची तुलना इतरांशी करतो, पण प्रत्येकाचं घर, काम आणि परिस्थिती वेगळी असते. ती पटकन काम करते म्हणून तुम्ही कमी आहात असं नाही. कोणतंही काम पटकन करायचं असेल तर त्यासाठी प्रॅक्टिस आणि प्लॅनिंग गरजेचं असतं. ती बाई पटकन काम करते कारण तिला सवय आहे. कधी कधी आळस वाटण्याचं कारण असतं तुमची तब्येत, झोप किंवा मूड. तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. काही जणी पटकन काम करतात, पण तुम्ही काम परफेक्ट करता म्हणून वेळ जास्त लागतो, पण तुमचं काम सुंदर असतं. सकाळी उठल्यावर आजचं काम ठरवा, मल्टीटास्किंग टाळा, थकवा कमी होईल. आज मी हे काम केलं हे स्वतःला सांगा. तुमचं काम स्लो नाही, तुमचं काम स्ट्रॉंग आहे. मैत्रिणींनो, प्रत्येक गृहिणी वेगळी असते. कुणी पटकन काम करतं, कुणी मन लावून. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही कमी नाही, तुम्ही युनिक आहात. तुमची गती तुमची ताकद आहे.
आज मी तुम्हाला सुनीता नावाच्या एका गृहिणीची गोष्ट गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट आहे तिच्या थकव्याची, तिच्या संघर्षाची आणि तिच्या जिद्दीची. सुनीता रोज सकाळी उठायची आणि कामाला लागायची. स्वयंपाक, भांडी, कपडे, साफसफाई सगळं ती करायची. पण तिला नेहमी असं वाटायचं, इतर बाया इतकं पटकन काम करतात आणि मला मात्र खूप वेळ लागतो. ती शेजारच्या बाईकडे बघायची, ती पटकन काम आवरून मोकळी व्हायची आणि सुनीता स्वतःला म्हणायची, मी इतकी स्लो का आहे? एक दिवस तिच्या मुलीने विचारलं, आई, तू इतकं काम करतेस, मग तुला स्वतःवर प्राऊड का वाटत नाही? त्या प्रश्नाने सुनीताचं मन हललं. तिने लक्ष दिलं, ती काम पटकन करत नाही, कारण ती काम मन लावून आणि परफेक्ट करते. तिचं काम क्वालिटी असतं, कारण प्रत्येकाची गती वेगळी असते. तिने कामाचं प्लॅनिंग सुरू केलं. जे महत्त्वाचं ते आधी. तिने स्वतःसाठी पंधरा मिनिटं ठेवली, त्यामुळे तिचं मन फ्रेश होत होतं. तिने कुटुंबाकडून मदत मागितली. घर एकटीचं नसतं, कुटुंबाचंही असतं. तिने स्वतःचं कौतुक सुरू केलं. आरशात बघून म्हणायची, मी खूप छान काम करते. आणि मैत्रिणींनो, सुनीता स्लो नव्हती, ती फक्त जास्त जबाबदाऱ्या सांभाळत होती. आपणही स्वतःची तुलना न करता स्वतःची किंमत ओळखाय ओळखायला पाहिजे पाहिजे. गृहिणीचा वेग नाही, तिची मेहनत महत्त्वाची असते. आणि सुनीताने जीवनामध्ये हे पाच बदल करून खूप जास्त प्रगती केली आणि तीही आता स्वतःवर खूप कॉन्फिडंट झालेली होती आणि तिचेही कामं आता पटापट होऊ लागले होते. आपण दिवसभर काम करतो, पण तरीही दिवसाच्या शेवटी वाटतं आज काहीच पूर्ण झालं नाही, कारण काम असतं खूप, पण प्लॅनिंग नसतं. म्हणून आज मी तुम्हाला सांगणार आहे टू टू do लिस्टनुसार काम घरकाम कसं करायचं. टू do list म्हणजे फक्त कामांची यादी नाही, ती तुमच्या दिवसाची दिशा आहे. प्लॅनिंग असेल तर काम वेळेत पूर्ण होतं, थकवा कमी होतो आणि मन स्ट्रेस फ्री राहतं. सकाळी उठल्यावर पाच मिनिट स्वतःसाठी ठेवा आणि आजचं सगळं काम लिहून काढा. उदाहरणार्थ स्वयंपाक, भांडी, कपडे, साफसफाई, मुलांची तयारी. जे डोक्यात आहे ते पेपरवर आणा. मन हलकं होतं. सगळं काम एकदम बघितलं की ते खूप मोठं वाटतं, म्हणून लिस्टला तीन भागात डिवाईड करा: सकाळ, दुपार, संध्याकाळ. यामुळे काम व्यवस्थित होतं. लिस्टमध्ये जे काम अर्जंट आहे ते आधी पूर्ण करा, बाकी कामं नंतर. यामुळे गोंधळ आणि स्ट्रेस कमी होतो. मल्टीटास्किंग, एका वेळेस एकच काम करा. मल्टीटास्किंग केल्यावर काम स्लो होतं आणि थकवा जास्त येतो. म्हणून एक काम पूर्ण, मग दुसरं सुरू. छोटा ब्रेक घ्या. प्रत्येक दोन तीन कामानंतर पाच मिनिटं बसून घ्या. हा छोटा ब्रेक तुमचं शरीर आणि मन दोन्हीही रिचार्ज करतो. पूर्ण झालेलं काम टिक करा. काम पूर्ण झालं की लिस्टमध्ये करा. हा टिक मार्क तुम्हाला सॅटिस्फॅक्शन देतो आणि मोटिवेशन वाढवतो. स्वतःसाठी थोडा वेळ ठेवा. लिस्टमध्ये फक्त घरकामच नाही, स्वतःसाठीचा वेळही लिहा, कारण तुम्ही खुश असाल तरच खुश घर खुश राहील.
टू do लिस्टनुसार काम केल्यावर काम सोपं वाटतं, थकवा कमी होतो आणि दिवस आनंदात जातो. आजपासून तुमचा दिवस प्लॅनिंगने सुरू करा. गृहिणीचा दिवस प्लॅनिंगने चालतो आणि प्लॅनिंग असेल तरच जीवन स्ट्रेस फ्री राहतं. चला मैत्रिणींनो, नमस्कार.